माणिकरावजी, धन्यवाद ABP माझाला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आणि आपल्यासोबत खासदार आणि ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण आहेत. अशोकजी, नांदेड जिल्ह्याचं एक मोठं नुकसान झाल्याची आत्ताच प्रतिक्रिया माणिकराव ठाकरेंनी दिलेली आहे. खासदार वसंत चव्हाण यांचं निधन झालंय, काय आपल्या भावना आहेत, काय आपली प्रतिक्रिया आहे?
ही अतिशय दुःखद अशी घटना आहे. मला सकाळीच आज पहाटे कळालं की त्यांचं निधन झालेलं आहे. काही दिवसापासून ते आजारी होते आणि हैदराबादला ऍडमिट होते. वसंतराव आमचे जुने सहकारी होते, आमदार राहिलेले आहेत, जिल्हा बँकेवर अध्यक्ष राहिलेले आहेत आणि एक प्रचंड अनुभवी अशा प्रकारचं नेतृत्व वसंतरावांचं आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये कधी मतभेद होतात हा भाग वेगळा, परंतु व्यक्तिगत संबंध मात्र निश्चितच आमचे चांगले होते. आणि काँग्रेसमध्ये असताना आम्ही दोघेही जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकमेकाचे विचार विनिमय करूनच काम करायचो. आणि त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण सुद्धा, शंकरराव चव्हाण आणि ते फार काळ एकत्र राहून राजकीय क्षेत्रात त्यांनी सहकार्य केलंय, काम केलेलं आहे. त्या जुन्या आठवणी आमच्या आहेत. त्यामुळे वसंतरावांचं जाणं हे निश्चितच फार दुःखद असा प्रसंग आहे. आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र नातेसंबंध मोठ्या प्रमाणावर आहेत आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा आणि सहकार क्षेत्रात चांगलं काम त्यांचं राहिलेलं आहे. त्यांच्या जाण्याने गावात.